पूर्णा व परिसरात पोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बैलपोळा निमित्त शेतकरी बांधवांनी बैलांना सजवले होते. सकाळी मानाच्या वाड्याच्या बैल मिरवणुकी निघाल्या. मोठा मारोती, पाहुणा मारोती, भवानी माता मंदिर अशा मार्गाने बैलपोळा मिरवणूक निघाली होती. बैलांना केलेली वेगवेगळी सजावट आकर्षण ठरली. मुसळधार पावसानंतर दुसऱ्या दिवशीही पूर्णा परभणी रस्त्यावरील माटेगाव येथे रस्ता बंद झाला होता. येथील थुणा नदी दुथडी भरून वाहत होती. पुराचे पाणी परिसरातील शेतात गेल्याने पिकांचे मोठे नुकसान झाले होते. सायंकाळी उशिरापर्यंत हा मार्ग बंद होता. चुडावा लगत असलेल्या सोनखेड पांढरी येथील गावचा संपर्क सकाळी तुटला होता. नागरिक गावातच आणि शेत आकड्यावरील नागरिक शेतकरी शेतातच अशी स्थिती निर्माण झाली होती. अनेक शेतकऱ्यांनी आपला पोळा आखाड्यावरच साजरा केला. गाव ओढ्याला नेहमी पाणी आल्याने हा प्रकार घडत असतो. जिल्ह्यात दोन दिवसापासून सुरू असलेल्या अतिवृष्टीने जिल्ह्यातील तेवीस गावांचा संपर्क तुटला होता. एनडीआरएफची टीम व जिल्हा प्रशासन परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. जिल्हा प्रशासन व एनडीआरएफचे पथक पूरस्थितीचा सामना करण्यासाठी सज्ज असल्याचे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाचे अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी कळविले आहे. जिल्ह्यात अतिवृष्टीने बाधित झालेल्या ग्रामीण आणि शहरातील भागाची आज जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली. अतिवृष्टीमध्ये बाधित झालेल्या भागातील नुकसानीचे तातडीने पंचनामे पूर्ण करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी संबंधित यंत्रणेला दिले. यावेळी तहसीलदार संदीप राजपुरे, माधव बोथीकर, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी पवन खांडके, अन्य अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.